नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच इकडे आई समीरवर ओरडतायत की आजवर आम्ही कधीच दुसऱ्याची गोष्ट वापरली नाहीये. अरे तुम्हा मुलांना पण लहानपणापासून हेच संस्कार केलेत ना आम्ही, की 1.5 लाख रुपये होते रे ते समीर, 1.5 लाख रुपये काय एवढं मोठं कर्ज कमी होणार होतं की तुला हा मोह पडला आणि तू त्या बाईला जाऊन ते पैसे the less, असं आई विचारतायत आणि म्हणतात अरे काहीतरी तुझं चारित्र्य आहे की नाही स्वतःचं, का संकट आल्यावरती सगळं विसरून जातो सगळं, असं आई ओरडून ओरडून विचारतायत समीरला. आणि प्रेक्षकांनो बाबा पण असे की नाही आईंकडे बघायला लागलेत. आई पुढे म्हणतात 5 लाख रुपये द्यायचे तिला आपण 2 आठवड्यात, कुठून देणार आहोत, कसं करणार आहोत आपण सगळं, काही कळतंय का तुला, असं सगळं आरडाओरडा चालू आहे. आई भरपूरच चिडल्यात बरं का समीरवर. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते आईंकडे. तेवढ्यातच समीर काय करतो, समीर पण जोरात ओरडतो, ओरडू नकोस आई. आणि मग सीमा बघा कशी शॉक होऊन बघतीये. स्वीटी बिचारी अशी की नाही धक्का बसल्यासारखी बघतीये, पण सीमाला आनंद होतोय. समीर ओरडून म्हणतोय मी एकटा नाही चुकलोय, बोरतळचं घर मकरंदने विकलंय, मी नाही. आणि मग तो पुढे काय म्हणतो बघा समीर, मान्य आहे मला की घर वाचवण्यासाठी तू आई शिवधनुष्य उचललं होतंस, मान्य आहे मला. जेव्हा तू शिवधनुष्य उचललंस ना तेव्हा तुझ्याबरोबर बाबा सुद्धा उभे नाही राहिलेत, असं एकदम म्हणतो बरं का. आणि आई बघायला लागतात आणि बाबा सुद्धा. सीमा तर मात्र आनंदाने हसते तिकडे मनातल्या मनात. समीर म्हणतो ते बोरतळचं घर विकलं, त्यातून जे काही पैसे आले त्यातून मकरंद, मिताली आणि ही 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 सीमा सगळ्यांनी एन्जॉय केलंय, असं एकदम तो म्हणतोय. सीमाकडे बघून म्हणतो ही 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 सीमा, हिला तर पैशांची एवढी हाव असते ना, कितीही पैसे उचलून घाला हिच्या तोंडात घशात तर हिला कमीच पडतात. आता सीमा बघा कशी तोंड वाकडं करते लगेच. तर समीर पुढे म्हणतो पण आई हे बघ मी एकटा होतो ग, असं तो सांगतो बरं का. मी एकटा होतो, तुझ्याबरोबर उभा राहिलो मी. आणि आता आई कशा बघतात बघा समीरकडे. आई समीर पुढे म्हणतो आणि आजही तुझ्याबरोबर मी कायम उभा आहे आई, असं सांगतोय आईंना. आता फक्त माझ्यावर ओरडू नकोस असं तो म्हणतो. मला मान्य आहे म्हणजे माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असं तो म्हणतोय. आणि मग प्रेक्षकांनो त्या चुकीमुळे ना तुम्हाला ना म्हणजे खूप काही ऐकून घ्यावं लागलं, म्हणजे आपल्याला खूप ऐकावं लागलं असं तो इथे बोलतोय. आणि मग हात जोडून हात माफी मागतो, म्हणतो I am sorry, पण माझ्यावर ओरडू नकोस ना, असं तो म्हणतो. प्रेक्षकांना आई पण खूपच ओरडत होत्या बरं का समीरवर. समीर पुढे म्हणतो खरं सांगतो आई, जेव्हा मी पैसे घेऊन पोलीस स्टेशनला चाललो होतो ना, जेव्हा त्या वळणावरती माझ्या मनात विचार आला त्यावेळेला मला तुझे शब्द आठवले होते, कानात घुमत होते, ऐकत होते मला ते तुझे शब्द. तर तू काय म्हणाली होतीस, समीर जा, ते पैसे आपले नाहीये, त्या पैशावरती आपला अधिकार नाहीये, ते पैसे पोलिसांना दे म्हणून. पण मला ना दुसऱ्याच सेकंदाला पोलीस स्टेशनकडे वळणार इतक्यात मला ना बाबांचे शब्द ऐकायला आले. बाबा काय म्हणाले होते, उद्या आपण नारडाबाईंचे पैसे नाही देऊ शकलो तर उद्या आपण रस्त्यावर येऊ.
रस्त्यावर येऊन राहू, पण खरेपणाचे आपण झेंडे फडकवत राहिले पाहिजे, तसं बाबा म्हणाले होते. त्याचबरोबर ते कसं म्हणाले होते, या घरात मला काहीच कशी किंमत नाहीये, मला कोणी विचारतच नाही, या घरात मला कोणी मानच नाही, मला काही शब्द आहे का, असं बोलले होते. आणि असंही शुभा काही दिवसांनी आपण रस्त्यावरच येणार आहोत, हे सगळं ऐकू आलं मला, असं सगळं तो समीर सांगतोय. आणि आता बाबा बघा कसे बघतायत समीरकडे. म्हणजे ॲट अ टाइम समीरने काय केलं यावेळेला, बाबांची पण कानउघाडणी केली आणि आईंना पण बोललोय. आणि मग समीर म्हणतो की इनफ होतं माझ्यासाठी ते सगळं झालं, मी विचार केला, चुकलो मी, गेलो नारडाबाईंकडे, दिले ते पैसे, विचार केला की तेवढंच कर्ज कमी होईल आपलं, मान्य आहे मी चुकलोय, पण आई माझ्याकडून ही चूक नको होती व्हायला. जर तुम्हाला असं व्हायला हवं वाटत असेल ना तर प्लीज तुमच्यातले हे जे काही गैरसमज आहेत ते थांबवा आता, किंवा हे जे काही आहे ते थांबवा. म्हणजे आई आणि बाबांना समीर सांगतोय बरं का, मी चुकलो असं वाटत नसेल तर तुमच्यातलं हे सगळं थांबवा. तो ओरडून म्हणतो प्लीज थांबवा असं म्हणतोय आणि खूप त्याला त्रास होतोय. म्हणजे तुमच्यातल्या मतभेदामुळे हे सगळं घडलं, तुमच्यात जर मतभेद नसेल तर माझ्याकडून ही चूक घडलीच नसती, असं समीर सांगतो बरं का. आणि आई आणि बाकी सगळे समीरकडे असे बघतच राहत आहेत शॉक होऊन. समीरच्या डोळ्यात पाणी आले बरं का प्रेक्षकांनो. सीमा मात्र आनंदाने खुश होतीये तिकडे. समीर पुढे म्हणतो I am sorry आई, मी आता ओरडलो तुझ्यावरती, I am sorry, माझं चुकलं असं तो म्हणतो, मला माफ कर असं म्हणतोय प्रेक्षकांनो. बाबा तर सुन्न होऊन ऐकतायत बरं का सगळं आणि हळूच बघतायत तिरक्या डोळ्यांनी समीरकडे. आणि आता पुढे काय घडणार बघूया, नेमकं कसं वळण येणार आहे या सिरियलला. तर आई म्हणतात किती सोपं आहे ना म्हणणं की I am sorry म्हणणं, माझं चुकलं असं एवढं म्हणणं किती सोपं आहे असं आई ते समीरला विचारतात आणि सगळ्या आईंकडे बघतायत. पण तुझ्या चुकीची किंमत किती आहे माहितीये का तुला समीर, असं आई विचारतायत समीरला आणि ओरडून म्हणतात तुझ्या चुकीची किंमत 5 लाख रुपये आहे आणि ते पण फक्त 2 आठवड्यात असं म्हणतात. आणि मग सीमा बघा कशी बघते, एकदम अशी मारक्या म्हशीसारखीच बघते एकदम. आता ही सीमा काय करते बघूया. तर प्रेक्षकांनो आईने असं म्हटल्यानंतर समीर काय म्हणतोय बघा लगेच, तुझ्या चुकीची किंमत काय आहे माहितीये का तुला आई, तुझ्या चुकीची किंमत आहे आपलं राहतं घर असं तो म्हणतोय एकदम. आणि मग सगळे शॉक होतात बरं का परत आईंना असं बोलल्यानंतर. सीमा तर काय आनंदाने आता किती नाचू आणि किती नको असं होतंय तिला. बाकी सगळे शॉक होऊन बघतायत. समीर परत एकदा म्हणतो की तुझ्या चुकीची किंमत आहे आणि मग आई मात्र अशा की नाही एकदम धक्का बसल्यासारखं बघतायत समीरकडे. सीमाला असं आनंदाने उकळ्याच फुटतायत. असो बघूया पुढे काय करणार आहे ही सीमा आणि काय घडणार आहे ते. समीर एवढं सगळं बोलतो आणि निघून जातो. सीमा त्याच्या पाठोपाठ निघून जाते आणि मग प्रेक्षकांनो तिथे आई, शमिका, स्वीटी आणि बाबा एवढेच सगळेजण उभे आहेत. स्वीटीनं पण सांगितलं असतं पैसे माहिती आहेत मला, तर हा एवढा मोठा गोंधळ झाला नसता. आता बघूया आई स्वीटीला काय बोलतात आणि स्वीटी आईंची माफी मागायला जाते का नाही ते, किंवा काय घडतंय ते. तर आता बाबा पण असे सुन्नपणे उभे आहेत की समीरनं बाबांना पण आरसा तेवढ्यातल्या तेवढ्यात दाखवला असं म्हणायला हरकत नाही. आता बघू पुढे काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांना आता ऑफिसमध्ये नारडा मॅडम आलेल्या आहेत. मकरंदच्या टेबलवर डायरेक्ट ना त्या कॅश अशी धाडकन जाऊन आपटतायत आणि मकरंद पण शॉक होऊन असा उठून उभा राहतो आणि मॅडम मॅडम हे हे काय आहे असं तो विचारतो एकदम, हे पैसे हे पैसे.
तर लगेच दुर्गादेवी म्हणतात, I am really proud of you बच्चा असं म्हणून. आणि मग मकरंद एकदा घमंडेकडे बघतायत तर आणि एकदा दुर्गादेवींना विचारतो मकरंद काय झालं असं म्हणून. तर घमंडे आणि दुर्गादेवी कसे बोलतायत बघा. दुर्गादेवी म्हणतात, काय आहे ना बच्चा, अशा घरात जन्म घेऊनही तू या सगळ्यांच्यापेक्षा वेगळा आहेस असं. तर मकरंद म्हणतो, नाही मॅडम मी खरंच हे पैसे असं बोलायचा प्रयत्न करत असतो. तर घमंडेने आम्हाला सगळं सांगितलं असं दुर्गादेवी म्हणतात. आणि मग मकरंद विचारतो, काय सांगितलंय घमंडेनी तुम्हाला? तर दुर्गादेवी म्हणतात, जे खरं आहे ते. तर घमंडे बघा कसे बघतायत मकरंदकडे. आणि मकरंद पण मॅम मी. तर दुर्गादेवी म्हणतात, अरे घमंडेनी तुम्हाला म्हणजे मला सांगितलं होतं की घमंडेनी कंपनीची कॅश जी काय आहे ती तुमच्याकडे ठेवायला दिली होती घरी. आता मकरंद कसा विचार करतोय बघा. पण दुर्गादेवी पुढे म्हणतात, तुझ्या आईने आणि भावाने ती कॅश इथे आणली कर्ज फेडण्यासाठी म्हणून. आता मकरंद शॉक होऊन बघायला लागलाय बरं का, काय असं तो विचारतोय. तर दुर्गादेवी म्हणतात, घमंडेनी हेही सांगितलं की त्यांनी तुम्हाला कॅश लपवून ठेवण्यासाठी सांगितली होती ती कॅश आणि तुम्ही ती लपवून ठेवली पण होती, पण तुमच्या घरातल्यांनी ती कॅश शोधून काढून इथे आणून देण्याचा हलकटपणा केला. इतक्या वाईट शब्दात बोलतात बरं का दुर्गादेवी. तर मकरंद म्हणतो, नाही मॅडम, नाही मॅडम, हे माझ्या घरच्यांना याविषयी खरंच काही माहिती नव्हतं म्हणून त्यांच्याकडून असं झालं असेल, पण हे खरंच पैसे असं तो मकरंद सावरायचा प्रयत्न करत असतो. तर लगेच कमॉन बच्चा, फॅमिलीवरती तुझं किती प्रेम आहे ना बच्चा तुझं, मला अशी माणसं खूप आवडतात, मला म्हणजे जी आपल्या फॅमिलीची खूप चिंता करतात वगैरे. तर घमंडे बघा कसे बघतात. दुर्गादेवी पुढे म्हणतात, एनिवे तू घाबरू नकोस असं म्हणून सांगतात. मला खऱ्या आणि चांगल्या माणसांची किंमत कळते असं सांगतात बरं का दुर्गादेवी मकरंद. आणि म्हणतात, आणि I am impress on you असं म्हणून सांगतात आणि तिकडनं निघून जातात. आणि ते निघून गेल्यानंतर मकरंद लगेच ना सुटकेचा असा निश्वास सोडल्यासारखा करतोय. तर इकडे प्रेक्षकांनो घरात बघा आत्या आल्यात आणि सीमाना डायरेक्ट त्यांना मिठी मिठी मारते आणि म्हणते, आत्या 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 हो आज मला ना खूप आनंद झाला आहे, काय सांगू तुला. तर आत्या पण विचारते, खरंच की काय काय झालंय, काय काय घबाड बिवाड लागलं काय तुझ्या हातात हातात असं विचारतात. तर सीमा म्हणते, आज कधी नव्हे ते समीरने इतकं सुनावलंय ना आईंना की त्याला काही तोडच नाही. आईंचा चेहरा ना बघण्यासारखा होता पडलेला. तर लगेच आत्या पण विचारतात, समीर ना शुभाला बोलला, त्याच्या लाडक्या आईला, त्याच्या श्रावण बाळाला असं सगळं बोललाय. तर सीमा पण म्हणते, तेच तर, आधी एवढं आश्चर्य वाटलं ना की मला तर वाटलं मी स्वप्न तर बघत नाहीये ना, पण आत्या हे सगळं खरं होतं. इतका आनंद झालाय ना मला, इतकं बरं वाटतंय ना. पण आता प्रत्येक वेळेला ना समीरला असं वाटायचं की त्याचीच आई बरोबर आहे आणि मी चुकीची आहे. पण आज ना, आज समीरला कळलं म्हणून त्याचा मला आनंद झाला आहे. तसे लगेच आत्याबाई कशा म्हणतात, अरे रे मी नेमकी ना त्याच वेळेला देवळात जायची बुद्धी कशी काय दिली मला देवानं, आणि अगो समीरनं सुनावलेलं तिला मला ऐकायचं होतं सगळं असं बोलतात बरं का आत्याबाई. आणि म्हणतात, तिच्या चांगुलपणाचा त्रास तिच्याच मुलांना कसा होतोय हे मला बघायचं होतं ग, असं म्हणून दोघी टाळ्या बिळ्या देत असतात. आणि प्रेक्षकांना आई येत आहेत तेवढ्यात, तर लगेच आत्या सीमा लगेच कशी बाजू हे करते बघा. आत्या माझं जरा इम्पॉर्टंट काम आहे, मी आलेच हा जरा, असं म्हणून तिकडनं निघून जाते. आई भाजी उचलत असतात बरं का तिकडनं. तर आता प्रेक्षकांनो, आत्याबाई लगेच आईंची कळ काढतात त्यांच्या हातात. काय गं शुभा, घरात म्हणे खळाजंगी झाली का काय? तुझा श्रावण बाळाने तुला म्हणजे बोललं का काय? असं म्हणून आत्या विचारतायत. तर लगेच आई सीमाकडे बघून म्हणतात, मिळालं ना हो तुम्हाला इथे वृत्तांत जो काही झालाय तो, बरं वाटलं असेल ना तुमच्या जीवाला, असं विचारतायत बरं का. तर आत्याबाई म्हणतात, मला म्हणजे मला कशाला बरं वाटेल, मी आपलं काळजीपोटी विचारते. तर लगेच आई बघा कशा म्हणतात, तर हो झाली आहे खळाजंगी आमच्यामध्ये आणि समीर बोलला मला वाटेल तसं, आणि आणखीन काय ऐकायचंय का तुम्हाला, असं आई विचारतात आत्याबाईंना. तर आत्याबाई म्हणतात लगेच, मला काय ऐकायचंय, तू फारच आहेस ग मोठी, असं म्हणून म्हणतात. आणि मी आपलं असं विचार करत होते की त्याला जाऊन समजावीन जरा, असं म्हणून लगेच आत्याबाई म्हणतात. आई त्यांच्याकडे बघायला लागतात, म्हणतात नको व्हायचं, माझ्या घरातल्या गोष्टी मी सोडवेन, असं सांगतायत बरं का. आणि तुम्ही आलात ना 4 दिवस तर छान पाहुणचार घ्या, पाहुण्यासारखं राहा, ज्या गोष्टींची तुमचा संबंध नाहीये त्याच्यात नका पडू. तर लगेच आत्याबाई म्हणतात, एवढा ताठा बरा नव्हे शुभे, ही जी काही आईट आहे ती तुझ्या मुलांना दाखव, ज्या वयात वळण लावायचं त्या वयात डोक्यावर चढवून ठेवलंस आणि आता तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटतायत ते, मला दिसत नाही असं समजू नकोस तू, असं लगेच आत्याबाई म्हणतात आणि आई तिकडनं ना निघून जातात. तर आत्याबाई हं करून नाक उडवत तिथेच उभ्या राहिल्या. प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, आत्याबाईंचं हे बोलणं बरोबर आहे का चुकीचं आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे मकरंदने ना डायरेक्ट घशाला ग्लासच लावला ना, भीतीनं कोरड पडली ना बिचाऱ्याच्या, पैसे सापडलेत म्हणून गटागटा पाणी पितो आणि ग्लास ठेवतो खाली. आणि मग तो म्हणतो, घमंडे काय होतं हे सगळं? तर घमंडे तिथंच आहेत ना. आणि मग प्रेक्षकांना तो काय म्हणतो बघा मकरंद, मला खरं खरं सांगा, काही गोड बंगाल नाही आहे ना घमंडे? म्हणजे मॅडमना ते पैशांविषयी कळलं कसं? तर घमंडे म्हणतात, अहो तुमचेच भाऊ पैसे घेऊन आले होते आणि मॅडम समोर ठेवले त्यांनी. आणि मग घमंडे पुढे सांगतात, कर्जाची रक्कम म्हणून तिथे वळवायला सांगितलं होतं त्यांनी ते पैसे. तर अहो साहेब, माझी तर वाटच लागली होती, पण हे पैसे ते पैसे आहेत हे मी आधीच ओळखलं होतं. मला वाटलं होतं की तुम्हीच तुमच्या घरच्यांना दिलेत की काय, की हे कर्जाच्या फेडीसाठी वगैरे. आणि मग असं बोलल्यानंतर मकरंद लगेच कसा म्हणतो, वेड लागले का घमंडे तुम्हाला, मी कशाला देईन त्यांना पैसे? तर घमंडे म्हणतात, अहो सर, तर साहेब मला एक सांगा, आता काय सांगा विचारतोय बघा, तुम्ही सगळे किल्लेदार आतल्यात मिळालेले तर नाही आहेत ना? तर लगेच मकरंद कसा म्हणतो, काहीतरी काय बोलताय हो तुम्ही? तर घमंडे म्हणतात, मी घाबरलोच होतो, मॅडमना सांगितलं असतं तरी गडबड झाली असती, नसतं सांगितलं असतं तरी गडबड झाली असती, सांगितलं असतं ती ही कॅश तुमच्याकडे कशी आली याचा पुरावा द्यायला लागला असता ना साहेब, असं घमंडे म्हणतात. आणि शेवटी कोणी ना कोणीतरी त्या नोटा ओळखल्याच असत्या साहेब, असं घमंडे सांगतोय बरं का मकरंदला. आणि मग पुढे म्हणतात, साहेब मी तुम्हाला वाचवलंय हा, असं म्हणतोय. तर उपकारच केलेत माझ्यावर, असं मकरंद म्हणतो. तर लगेच प्रेक्षकांना बघा पुढे काय सांगितलं काय मॅडमला. तर घमंडे म्हणतात, हां, त्यांनी आधी खात्री करून घेतली की ते पैसे तेच आहेत की नाही. मग मॅडमना मी सांगितलं की मॅडम, काहीतरी गडबड आहे. म्हणजे बघा, हेच पैसे आपण मकरंदला ठेवायला दिले होते आपल्या कंपनीची कॅश म्हणून, असं सांगितलं मी त्यांना. आणि त्यांना पटलं का असं मकरंद विचारतो. तर घमंडे म्हणतो, अहो पटलं म्हणजे काय, अरे अशी लाखोंची कॅश माझ्याकडे ठेवायला दिलेली आहे अनेक वेळेला, हे त्यांना माहिती आहे, म्हणजे म्हणून सगळं झालं. तर मकरंद म्हणतो, घमंडे मला टेन्शन आलं होतं, पकडलं जातो की काय. तर घमंडे म्हणतात, तुम्ही कसे पकडले जाणार, ते पण मी असताना, म्हणजे घमंडे असताना, छे छे चेष्टा तसं काही नाहीच आहे. अहो मॅडमना कॅशमधलं काही कळतच नाही, अकाउंट डिपार्टमेंटमधलं काही कळत नाही. तर मकरंद लगेच स्वतःचा मोठेपणा मारत म्हणतो, तसंही त्यांना काहीच कळत नाही. तर घमंडे पण हसून म्हणतात, तुम्ही बरोबर बोलला ते, पण नारडा साहेबांना कळतं, असं घमंडे सांगतोय बरं का. आणि मग प्रेक्षकांना मकरंद म्हणतो, बरं ठीक आहे, पुढे काय करायचं आता? तर घमंडे म्हणतात, पुढे काय म्हणजे चालू ठेवायचंय, जे चाललंय ते चालू ठेवायचं. तर मकरंद लगेच म्हणतो, काय मग कसं पण हे सगळं? तर घमंडे सांगतात, साहेब अहो मी त्यांना घुमव घुमव घुमवलंय, म्हणजे कुणाला, दुर्गादेवींना घुमव घुमव घुमवलंय आणि ते ऑडिटर सुद्धा 2-3 दिवसात कंटाळून निघून जातील, मग सगळं आपलंच आहे, ओरपा ओरपा असं सांगतोय ती घमंडे. आणि मकरंद लगेच हसतोय बरं का. आणि आता चांगला आहे चांगला आहे असं म्हणून ना मकरंद ती कॅश उचलत असतो तर ती ठेवून जात. मकरंद म्हणतो उचलताना कॅश, घमंडे म्हणतात, साहेब तुम्ही ठेवा, अहो तुम्ही त्यांना सांगितलंय ना की हे कॅश कंपनीची आणि ती तुमच्याकडे ठेवायला दिली म्हणून, मग आता कशाला तुम्ही परत घेऊन जाताय, असं लगेच मकरंदला विचारतात बरं का घमंडे. आणि मग ठेवा आत्ताची वेळ राहू देत असं. तर मकरंदच्या कॅश ठेवायची नसते, तर जीवावर बेतलंय ते आपण बोटावरती निभवलंय आता, तर आता आपलं थोडं आपलं नुकसान झालंय पण काळजी करण्याची काही गरज नाही असं घमंडे समजावतायत. काय दुपटीने पैसा कमवू आपण, मी आहे ना, असं वगैरे म्हणतायत बरं का घमंडे मकरंदला. आणि मकरंद जाळ्यात फसलाय कारण तो कॅश ठेवतोय ती परत तिथे आहे तिथे जागच्या जागी आणि तो निघून जातो. आणि घमंडे बघा कसे बघताय त्याच्याकडे. दुर्गादेवीने यांना मूर्खात काढलंय म्हणण्यापेक्षा दुर्गादेवीने मकरंदला केवढं मूर्खात काढलंय ते बघा. मकरंद निघून गेल्यानंतर घमंडे तिथे एकट्याच उभे आहेत आणि मग आता दुर्गादेवी लगेच येतात तिथे. आणि आता दुर्गादेवी आल्यानंतर प्रेक्षकांनो घमंडे अर्थातच दुर्गादेवींचं गुणगान गातात. ते म्हणतात, वा मॅडम वा वगैरे त्याचं कौतुक करायला लागतात. आणि आता बघा पुढे काय घमंडे आणि दुर्गादेवी बोलतायत ते. घमंडे दुर्गादेवींना इकडे म्हणतो, वा मॅडम वा, काय काय इथे तुम्ही किल्लेदारांची वाट लावली तिकडे जाऊन आणि इथे या मकरांची, यायला वाटतंय की त्याने तुम्हाला उल्लू बनवलंय असं याला वाटतंय. तर दुर्गादेवी म्हणतात, बनवू देत वाटू देत घमंडे, त्याला काय वाटायचं ते वाटू दे, उल्लू डोक्यानं खूप हुशार असतात असं म्हणतात, असं लगेच ना बोलतायत. आणि दुर्गादेवी हसायला लागतात आणि म्हणतात, नाटकाचा पहिला अंक सुरू झाला किल्लेदारांच्या घरामध्ये, नाटकाचा दुसरा अंक झाला इथे ऑफिसमध्ये आणि आता नाटकाचा तिसरा आणि शेवटचा अंक आता बघा कुठे होणार आहे तो, अजून बाकी आहे असं म्हणतायत. आणि आता प्रेक्षकांना टिचक्या बिचक्या वाजतात आणि मग म्हणतात सीमे किल्लेदार असं नाव घेतायत. तर घमंडे आता लगेच इशाऱ्यानं मान डोलवतायत. आता बघूया नाटकाचा तिसरा अंक नेमका कुठपर्यंत आणि काय घडणार आहे तो नेमका, कारण एक वेगळंच काहीतरी बघायला मिळणार आहे आपल्याला. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा, कारण शेवटीच काहीतरी धुमाकूळ घडलेला आहे आता. तर प्रेक्षकांनो इथे बघा आई इकडे फेऱ्या मारतायत अंगणामध्ये आणि आता बाबा तिकडनं येत आहेत. आणि प्रेक्षकांनो जे काही वाटलं नव्हतं ते घडणार आहे बरं का आता, कारण बाबा आईंच्या जवळ येत आहेत, आईंकडे बघतायत असं फेऱ्या बिऱ्या मारताना. आणि मग बाबा काय करतात बघा, बाबा आईच्या पुढ्यात ना चेक धरतात. आई विचारतात हे काय, हा कसला चेक, हा कुठून आला? तर बाबा म्हणतात कुठून काय आला, रिटायरमेंटच्या बँकेत 7-8 लाख रुपये उरले होते, त्यातले 5 लाख रुपये आहेत, देऊन टाक त्या नारडाबाईंना असं सांगतायत. तर आई म्हणतात नाही नाही नको नको, हे नको, हे तुमचे पैसे राहू दे तुमच्यापाशी. तर इथे बाबा विचारतात का असं का, 2 आठवड्यात अगं 5 लाख रुपये द्यायचेत ना नारडा मॅडमना. तर आई म्हणतात नको हो, ते बघेन मी, तुम्ही हे पैसे नका खर्च करू, नका खर्च करू. तर बाबा म्हणतात मी कंपनी सुरू करायला विरोध केला होता म्हणून की आणखीन काही? तर आई म्हणतात लगेच अहो प्लीज असा गैरसमज काही नका करून घेऊ, असं खरंच काही नाही असं समजावतायत बरं का आई आता बाबांना. अहो म्हणे तुमच्या आयुष्यभराच्या मेहनतीचे कष्टाचे पैसे आहेत, ते कसे घेऊ मी असं आई विचारतायत. आणि म्हणतात ते मी नाही घेऊ शकत. तर बाबा म्हणतात हे बघ मला 40 लाख रुपये मिळाले होते, आता जे काही उरलेले आहेत ते तुझ्या कामी आले तर काय वाईट आहे. तर आई म्हणतात खरंच नको, ते पैसे राहू देत, म्हणजे उद्या काही हॉस्पिटलमध्ये जायची वेळ आली, डॉक्टरकडे जायची वेळ आली तर आपल्यापाशी काहीच नसेल हो. तर बाबा आईंच्या हातामध्ये तो चेक ठेवतात आणि म्हणतात हा चेक मी तुला ठेवतोय, तुला जे काही करायचंय ते तू कर. तर आई म्हणतात हा चेक मी त्या नारडा मॅडमना अजिबात देणार नाहीये, पण तरी सुद्धा माझ्यासाठी हे पैसे तुम्ही इथे आलात म्हणून मला खूप म्हणजे खूप माझ्यासाठी हेच खूप मोठं आहे, thank you. तर बाबा म्हणतात शुभा तू बायको आहेस माझी, आपल्यात कितीही मतभेद झाले असले ना तरी सुद्धा तुझा अपमान झालेला मी सहन करू शकत नाही असं आता बाबांनी सांगितल्यानंतर आई प्रेमाने बघतायत बरं का बाबांकडे. बाबा म्हणतात येतोच मी असं म्हणून बाबा जात असतात. तोपर्यंत तिकडनं मकरंद आलाय बरं का प्रेक्षकांना. आणि आता मकरंद जात असतो तोपर्यंत आई त्याला थांबवतात. 1 मिनिट मकरंद थांब जरा म्हणतात आणि विचारतात काय काल पंपरूममध्ये तू कशासाठी आला होतास असं विचारतायत. खोटं बोललास ना तू माझ्याशी असं म्हणतात. मला भूक लागली आहे वगैरे म्हणून. तुला काही भूक वगैरे लागली नव्हती, तुला ते पैसे लपवायचे होते पंपरूममध्ये म्हणून आला होतास ना तू असं विचारल्यानंतर मकरंद म्हणतो लगेच सगळं कळलं ना तुला असं म्हणतो. आणि मग कशाला तू सगळं परत विचारतेस असं आणि वरतोंड करून विचारतो. तर आई म्हणतात बघितलं कसा बोलतोय हा माझ्याशी, अरे तू केवढा मोठा गोंधळ घालून ठेवलायस, तुला कळतंय का मकरंद? तर मकरंद उलट तोंडाने विचारतो मी गोंधळ घातलाय? हे नसते उद्योग करायला तुम्हाला कोणी सांगितलं होतं? असं आणि वरती विचारतोय बरं का. तर आई म्हणतात, नसते उद्योग आम्ही केले, आम्ही काय करायला पाहिजे होतं मकरंद असं विचारतात. तर मकरंद म्हणतो, मला फोन करायचा होता सिंपल. तर आई म्हणतात, अरे केला ना फोन तुला मकरंद, तू फोन केला होता तुम्हाला, तुम्ही फोन घेतला नाही आणि नंतर तुमचा फोन तुम्ही स्विच ऑफ करून ठेवलात. तर बाबा पण लगेच अशी मानबीन खाली घालतायत. तर मकरंद लगेच म्हणतो, हो मी मीटिंगमध्ये होतो, मीटिंग सुरू असताना सतत तुमचे फोन येत होते, मग मी काय करायचं होतं असं विचारतो. आणि म्हणतो, मुळात मी ऑफिसमध्ये काम करायला जातो, भजी तळायला जात नाही असं बोलतोय बरं का. आणि मग प्रेक्षकांना बाबा म्हणतात, मकरंद नीट बोल तिच्याशी. तर मकरंद म्हणतो, नीटच बोलतोय मी बाबा. तर मकरंदला लगेच बाबा विचारतात, मुळात ते पैसे तू घरात आणलेतच कशाला? बरं आणलेस ते आणलेस, स्वतःच्या कपाटात ठेवायला तुला काय प्रॉब्लेम होता असं विचारतायत. आणि मग प्रेक्षकांना आई मकरंदकडे बघायला लागतात. मकरंद लगेच म्हणतो, मला प्रॉब्लेम होता. तर लगेच बाबा विचारतायत, काय काय प्रॉब्लेम होता, कळू दे तरी काय प्रॉब्लेम होता असं म्हणून. आणि मग म्हणतो, एखाद्या चोरासारखं CCTV बंद करून त्या पंप रूममध्ये जाऊन पैसे लपवलेस, काय भानगड काय असं विचारतायत चिडून. आणि मग मकरंद म्हणतो, काहीही भानगड नाहीये बाबा. तर बाबा म्हणतात, अरे पण घरात तू कुणाला काही नाही का सांगितलं, तिकडे घरात तिकडे जाऊन पैसे लपवलेस ते का नाही बोललास असं विचारतायत. तर मकरंद विचारतो लगेच, काय संबंध, मुळात तुमचा काय संबंध आहे असं विचारतोय बरं का. मग आई म्हणतात मकरंद, तर मकरंद थांबून म्हणतो, मी कुणालाही काहीही सांगायला बांधील नाही असं म्हणतोय बरं का. तर बाबा म्हणतात, अरे संबंध म्हणून नाही रे, अरे अडकशील तू एखाद्या भानगडीत असं समजायचा प्रयत्न करत असतात बाबा मकरंदला. तर मकरंद म्हणतो लगेच, बाबा तुम्ही राहूच द्या, उगाच फुकटचा शहाणपणा दाखवायला जाऊ नका. आणि मग आई सांडकन एक ठेवून देतात मकरंदच्या चेहऱ्यावरती, गालावरती. आणि मग बाबा म्हणतात शुभा असं. तर लगेच ना प्रेक्षकांनो आई म्हणतात, ही पद्धत आहे का तुझी तुझ्या वडिलांशी बोलायची, असं उलट उत्तर देतोस का त्यांना, हे संस्कार केलेत का तुझ्यावर असं विचारतायत बरं का आई मकरंदला चिडून. आणि म्हणतात, अरे त्यांच्याच नकळत त्यांचीच प्रॉपर्टी विकलीस आणि पैसे मिळवलेस तू, असं आता बोलायला चालू करतात. कसला माज करतोयस तू असं विचारतायत. एवढी धमक होती ना तुझ्यामध्ये तर स्वतः पैसे कमवायला पाहिजे होतेस आणि जायचं होतंस कुठे जायचंय ते. तर मकरंद पण चिडून म्हणतो, जाणारच आहे. तर आई म्हणतात, जाणारच आहेस ना तर मग जा, जाऊन राहा कुठे जायचंय तिकडे, पण तू पुन्हा तुझ्या वडिलांशी असं बोललास ना तर मी अजिबात सहन करणार नाही, एक उलट्या हाताची ठेवून देईन एक तुझ्यावर, कळलं काय तुला, समजलं काय असं विचारतात आई मकरंदला. आणि म्हणतात, ही भाषा आहे तुझी तुझ्या वडिलांशी बोलायची, वडील आहेत तुझे ते असं ओरडून विचारतायत मकरंदला, बोलतायत, तू असशील मोठा पण जो मुलगा स्वतःच्या वडिलांचा मान ठेवत नाही ना तो काय कामाचा असं लगेच विचारलायत मकरंदला. आणि बाबा शॉक होऊन बघतायत. तर मकरंद निघून जातोय तिकडनं प्रेक्षकांना आणि आईंना खूपच त्रास होतोय. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आता मकरंद रूममध्ये गेल्यानंतर स्वीटी पण लगेच त्याच्या मागे मागे जाते. अरे मकरंद, तू पैसे पंप रूममध्ये का ठेवलेस आणि मला सांगितलं का नाहीस असं ती चिडचिड करायला लागते. तर प्रेक्षकांनो ना मकरंद आता स्वीटीला काय म्हणतोय बघा, तो म्हणतोय चुप चुप, शांत राहा स्वीटी, बाहेर झाला तेवढा तमाशा पुरे झाला, आता तू माझं डोकं खाऊ नकोस प्लीज. तर स्वीटी म्हणते, अरे पण माझ्यावर का ओरडतोयस तू? तो पैसे तुमने वहा क्यों रखे थे? तर मकरंद लगेच हात जोडतो आणि म्हणतो, शांत राहा प्लीज, शांत राहा. तर स्वीटी विचारते, का गप्प बसू मी? मुझे पता होना चाहिए तुम्हारा क्या चल रहा है. तर मकरंद म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे, तुला काही कळायला नकोय, तुझ्यामुळे इथे मी थांबलोय, नाहीतर मी कधीच निघून गेलो असतो. तर स्वीटी पण म्हणते, माझ्यामुळे? माझ्यामुळे नाही मकरंद, तुझ्याकडे पैसे नाही आहेत ना म्हणून तू इथे थांबलायस, असं स्वीटी बोलते. तर मकरंद तिला म्हणतो, ए जरा शांत राहा स्वीटी, जास्त बोलू नकोस असं म्हणतो, आधीच डोकं तापलंय त्यात भर घालू नकोस असं म्हणतो तो तिला चिडून तिकडनं निघून जातो. प्रेक्षकांनो, स्वीटी सुद्धाच बोलायला कमी करत नाही बरं का मकरंदला. असो, तर बाबांना आईंच्या जवळ जात आहेत आता आणि आई खूपच अशा की रागाने अशा हे म्हणजे धुसफुसत आहेत अशा नुसत्या, शुभा असं म्हणून हाक मारतात बाबांना आई आणि हात उचलायला नको होतात. आणि मग आई म्हणतात, बरोबर होतं तुमचं, चुकलेच मी, असं म्हणतात बरं का बाबांना. या आधीच हात उचलायला हवा होता मी त्याच्यावर, याच्या सगळ्या चुका पोटात घालत राहिले, त्याला त्याचे लाड करत राहिले म्हणून हा आज दिवस आलाय. याआधी त्याच्यावरती हात उचलला असताना तर हा दिवस पाहायला मिळाला नसता असं आई म्हणतायत. तर बाबा लगेच आईंना धीर देतायत प्रेक्षकांनो इकडे. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. आई 5 लाख रुपये ते देतील का बाबांनी दिलेले, ते द्यावेत का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बाबांच्यातले आणि आईच्यातले गैरसमज मिटू द्यात, हे जे काही समीरनं मत मांडलंय आपलं तर ते सुद्धा पटतंय, तर तसं घडेल का? बाबा आईंना जॉईन होतील का? कारण आईनी सांगितलं होतं ना केटरिंग कंपनीमध्ये जॉईन व्हा वगैरे म्हणून. तर आता बघूया पुढे काय घडणार ते. पण उद्याचा भाग इकडे काहीतरी वेगळाच दिसतोय आपल्याला, कारण इकडे परमपूज्य सासूबाईंचं स्वप्न भस्म होणार आहे असं म्हणत इकडे आग लावलेली आहे बहुतेक या सीमाने आणि सीमाच तिथे पडतेय प्रेक्षकांनो. आणि उद्याच्या भागात काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहे, ते म्हणजे असं की आई तिथे सीमाला उचलून आणतायत आणि नेमकं काय घडणार आहे ते कळेल उद्याच्या भागात, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.